Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही घरगुती कामांमुळे मी थोडासा ब्रेक घेतला होता, पण आता पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवनवीन चटपटीत अशा रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदा पोहे बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत कापून, शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरी मोहरी, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हळद आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे निवडून आणि स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. आता मी भिजवत आहे. मऊ लुसलुसीत पोहे होण्यासाठी पोहे जास्त वेळ भिजवायचे नाहीत. असे धुतले की लगेच काढून घ्यायचेत. स्वच्छ पोहे धुवून घेतलेले आहेत. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये टाकणार आहे दोन पळी तेल. तेल गरम झाले की टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले खरपूस असे तळून घ्यायचेत. शेंगदाणे तळून झाले की टाकणार आहे जिरी मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडली की टाकायचा आहे कढीपत्ता. त्यानंतर टाकणार आहे हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा. सर्व साहित्य चांगलं परतून घेऊया. सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. आता टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. सर्वांना आवडणारा आणि झटपट होणारा नाश्ता आहे हा. त्यानंतर टाकणार आहे हळद. आता टाकणार आहे भिजवलेले पोहे. चाळणीत काढल्यामुळे एकदम असे मोकळे मोकळे झालेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचे. दोन मिनिटं झाकून ठेवणार आहे. दोन मिनिटानंतर बघूया. मस्त आपले मऊ लुसलुशीत आणि असे मोकळे मोकळे पोहे तयार झालेले आहेत. वरून टाकणार आहे भरपूर अशी कोथिंबीर. तयार झालेले आहेत आपले मऊ आणि लुसलुशीत कांदा पोहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.